भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकून झालेल्या हल्ल्याचा निषेध देशभरातून होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर येवला शहरातील आंबेडकरी चळवळीचे पदाधिकारी तसेच विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी आज एकत्र येऊन या घटनेचा निषेध व्यक्त केला. हा हल्ला हा केवळ गवई साहेबांवर नाही, तर संविधान आणि लोकशाही व्यवस्थेवर केलेला हल्ला आहे. न्यायसंस्थेवर अशा प्रकारचा हल्ला म्हणजे भारतीय न्यायव्यवस्थेचा अपमान आहे. आरोपीवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करावी आणि राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी करण्यात आली.
जे सर्वोच्च न्यायाचे अ, न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर जो बीट बूट फेकून झालेला जो भ्याड हल्ला आहे, त्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. तो यासाठी करतो की देशातल्या सगळ्यात मोठ्या एका न्यायमूर्तीला अशा प्रकारे एक दलित म्हणून जर असा भ्याड हल्ला होत असेल, तर तो त्यांच्यावर हल्ला नसून तर तो लोकशाहीवर हल्ला आहे, संविधानावर हल्ला आहे. आणि म्हणून आमच्याबरोबर आज सर्व पक्षीय जवळजवळ सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आंबेडकर चळवळीतले आणि इतरही संघटनेचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आले आणि प्रांत साहेबांच्या समोर लेखी स्वरूपाचं जाहीर निवेदन आणि जाहीर निषेध या ठिकाणी नोंदवलं आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.